हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज सकाळी सकाळी बघा मस्तपैकी मम्मींचं असं काम चाललं आहे तुरीच्या शेंगा काढायचं. तर तुम्ही बघू शकत असाल शेतामध्ये सुद्धा एवढं उंच झाड येणार नाही खत वगैरे घालून, त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं असं तुरीचं झाड आमच्या बागेमध्ये आलं आहे आणि त्याला तुरीच्या शेंगा वगैरे भरपूर लागल्या. त्याच्या अगोदरसुद्धा मी हे तुरीचं झाड तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, तेव्हा जराशा कोवळ्या शेंगा होत्या, पण आता दिवाळी वगैरे झाली आणि म्हटलं आता तुरीच्या शेंगांची भाजी करावी मस्तपैकी. तर मम्मींचं काम चाललेलं तुरीच्या शेंगा काढायचं, तर थांबा म्हटलं आपण जरासं व्हिडिओ घेऊया म्हटलं, एवढ्या छान तुरीच्या शेंगा लागलं तर. तर मी आणि मम्मी वगैरे जेवढ्या जेवढ्या हाताला येतात तेवढ्या शेंगा अशा काढून घेतल्यात खालच्या खालच्या तुरीच्या, आणि निबार पण झालेल्या आणि बी वगैरे पण त्याच्यामध्ये व्यवस्थित तयार झाले होते. तर अर्चनाची उंची बघा माझ्यापेक्षा जास्त आहे, तर तिला म्हटलं की मी तू जर अशा काढ शेंगा, आणि मग मी परत गच्चीमध्ये आले. गच्चीमध्ये किती उंच झाड आले बघा, अगदी भरपूर घराला टेकेपर्यंत असं एवढं उंचीचं झाड आले. तर म्हटलं गच्चीतनं थोड्याशा शेंगा काढाव्या, हाताला येतील तेवढ्या. तर मी आले वरती गच्चीमध्ये आणि शेंगा काढायला. तर अर्चना आणि मम्मी दोघीजण आहेत त्या खालच्या खालच्या शेंगा काढून घ्यायला लागल्यात आणि मी आले वरती. आता इथं बघा तुम्ही किती छान अशा तुरीच्या शेंगा लागल्यात आणि भरपूर लागल्यात आणि निबार वगैरे पण झाल्यात. तर आपण लावलेल्या बागेमध्ये एखादं झाड लावलं आणि त्याला फळं किंवा फुलं असू दे किंवा फळं असू देत किंवा एखाद्या भाजीचं म्हणजे भाजी वगैरे जर लावली आणि ती आली ना, तर ती बनवून खाण्यात जी काही मज्जा आहे ना, तर ती कोणत्याच भाजीमध्ये नाही. तर अशा आम्ही अगोदर बऱ्याच प्रकारच्या भाज्या लावत होतो, पण आता झाडं कशी मोठी मोठी झालेत ना, त्यामुळं जास्त असं भाजीपाला येत नाही. नाहीतरी अगोदर मी पहिला भरपूर लावत होतो. असं भारी वाटतं आपल्या बागेमध्ये एखादं म्हणजे भाजीचं झाड वगैरे आलं आणि त्याच्यापासून जर आपण का भाजी बनवली तर. तर तुरीच्या शेंगा अशा छान आल्यात. पहिल्यांदाच आम्ही तुरीचं झाड लावलं आहे आणि त्याला एवढ्या छान अशा शेंगा लागल्यात, तर कधी एकदा भाजी करेन असं झालेलं. तर बरेच दिवस झालं करायचं करायचं म्हणतोय, पण काही करायचं झालंच नव्हतं. म्हटलं आज आता आपण फायनली भाजी करूया याची. तर बघा मम्मीनी भरपूर अशी पाटीगच्च भरून शेंगा काढल्यात.
दाखवा, भरपूर शेंगा काढलेत आणि कितीच्या काय लागलेत. हा येते हाताला ते.
येते की येत, गच्चीतनं पण येतात काढायला.
इथे बाई इकडे बाई इकडे ठीक आहे. इथे इथलं लागला इथे.
हां
तेच की हो, काढ की हो. हातात घेते.
थोड्या काढूया, थोड्या वाळून मग त्याचं आपण तुरीची डाळ बनवूया. <laughs> वरण करायला तुरीची डाळ बनवूया. <laughs> अगं कवळ्या आहेत थोड्या, कवळ्या पण आहेत. भरपूर शेंगा आहे. कसं काय एवढं झाड, खत पण नाही घातलंय ना.
आता हे शेंगा काढल्यावर नुसतं शेंड कट केलं तर करायचंच नाही. मग
आता कशाला मम्मी?
म्हणजे फुटलं
हे घे की.
आता शेंड केल्यावर पुन्हा ये.
कुठे शेंड?
होय.
आता शेंड केल्यावर ते वाढणार.
मग हे असंच ठेवायचं.
इकडे दाखवा. ह्या वाळ्यात बघा इथल्या वाळलेल्या शेंगांचं काय करायचं?
काय तोडल्या काढल्या.
कचरा डब्बा आला, कचऱ्याची गाडी आली. सकाळी सकाळी चाललं आमचं शूट घ्यायचं. तर मस्तपैकी अशा तुरीच्या शेंगा लागल्यात आणि तुरीच्या शेंगाची भाजी करायची आहे. म्हणलं तुमच्याशी शेंगा काढूनच असं शेअर करावं, कारण अर्चना आणि मम्मी वगैरे पण काढायला खाली शेंगा. भरपूर मोठं झाड गेलं, एकदम असं खूप मोठं झाड गेलं बघा. केवढं मोठं नारळाचं झाड एवढं आहे, तर एवढ्या उंचीला आलं आहे हे झाड, खूप मोठं झालं आहे. इकडे मग छान अशी जास्वंदीची फुलं लागल्यात. पेरूचं झाड पण कट करायचं, सीताफळाचं झाड कट केलं बघा परवा आम्ही. सीताफळाचं तिथलं आणि तिथलं झाड कट करून घेतलंय. दोन्ही साईडची सीताफळ, भरपूर सीताफळ खाल्ली यावेळेस, कट करून घेतले. तर आता हे फुलाचं पेरूचं पण झाड कट करून घ्यायचं आहे, कारण पेरूच्या पण आता पेरूचा भर संपत आलाय. तर इथं मी वरून काढले तर थोड्याच काढलेत, म्हटलं वाळू देत, वाळून झाले की आपण त्याची डाळ वगैरे करायला येईल म्हणून ठेवल्यात. आणि मी थोड्याच काढल्यात कारण खाली भरपूर काढल्यात शेंगा. झाले का काढून शेंगा?
हो, या ना काढा.
मी किती काढल्या बघा शेंगा.
आम्ही पण किती काढल्या बघा.
हे बघा माझ्या शेंगा
हे बघा इथं.
मम्मीने काढलं तेवढ्या, मम्मी अर्चना सगळ्यांनी मिळून काढलं बघा एवढ्या शेंगा. मी एवढ्याच आणलं काढून.
पलीकडे बाद झालं एवढ्या.
बाद झालं, एवढ्याची भाजी करूया पहिला सोलून आणि नंतर करूया. वाळल्यातच शेंगा सगळ्या त्या.
ते घालून दे की जरा हे.
बाद झालं, एवढ्याची करूया भाजी, परत काढू. आणि
घाल बरं जरा.
तर इथं शेंगा वगैरे काढल्यात बघा भरपूर, आणि ते सोलायलाच खूप वेळ जातो. तर मी अर्चना मम्मी तिघी पण सोलत बसलो अशा शेंगा. आणखीन थोड्या ज्या भिंतीच्या पलीकडे शेंगा होत्या ना, तर त्या पण काढायच्या होत्या. तर अभिषेक आहे म्हटलं तोपर्यंत आपण ते शेंगा काढून घेऊया म्हणून ते काम तिथंच ठेवलं. आणि परत आणि त्या साईडचं जे आहे तर त्या भिंतीच्या साईडच्या आम्ही शेंगा काढायला गेलो परत.
म्हणजे
अरे अशी दाणं दाणं.
वाळलेले वाळलेले पण काढ, म्हणजे ते ह्याच्यात टाकूया, उन्हाला टाकूया.
असं वाटतं शेतात तुरी तोडायला लागले.
शेंग काय ते तुरीची झाडं शेतात पण एवढी मोठी येत नाहीत, एवढं मोठं झाड आलंय. केवढं उंच गेले पग, घराला टेकायला लागले झाड. शिडी लावून शेंगा काढायचं काम चालू आहे बघा इथं, त्याशिवाय हातालाच येत नाही. आमच्या जतला पण एवढं शेंगाचं झाड उंच येत नाही रानात, आहे की नाही? एवढं उंच झाड आले, भरपूर उंच आले.
तर बघा शेंगा वगैरे सगळ्या काढल्या आम्ही. काढल्यानंतर मम्मी बसलं तोपर्यंत इथं शेंगा सोलत, त्यांनी एवढ्या सोललेल्या आहेत. त्याच्यानंतर मग आम्ही पण थोड्या शेंगा सोलू लागलो त्यांना आणि कोळ्या कोळ्या मम्मी खात बसल्यात शेंगा, मस्तपैकी असा आस्वाद घेत आहेत शेंगाचा. तर चला मग आता मस्तपैकी आता आमटी बनवायला घेऊया. तर इथं बघा किती टपोरे टपोरे असे तुरीच्या शेंगांचे असे दाणे निघालेत आणि एकदम त्याला औषध नाही, फवारणी नाही, काहीच नाही आणि एकदम असं नॅचरल असं झाड आलेलं आहे. काहीसुद्धा मी औषध वगैरे त्याला मारलं नव्हतं, तरी पण म्हणजे एखादं दुसरं किडकं जे असेल तर ते निवडून घेतले, पण शेंगा पण अजिबात किडक्या नव्हत्या आणि मस्तपैकी अशा शेंगा वगैरे आता आम्ही ते दाणे वगैरे होते तर किडके वगैरे काढून असे निवडून घेतलेत. तर आज आपण एकदम गावरान पद्धतीने अशी तुरीच्या बियांची आमटी बनवणार आहे. मी इथं हिरव्या मिरचीची बनवणार आहे, जर का तुम्हाला लाल तिखटची हवी असेल तर तशी पण तुम्ही बनवू शकता. तर इथं मी बघा देशी लसूण सोलून घेतलेला आहे थोडासा. तर आज आपण मस्तपैकी अशा तुरीच्या बियांची झणझणीत अशी आमटी करणार आहे, ते पण गावरान पद्धतीनं. तर कशी करायची आणि एकदम सोपी आणि सिंपल अशी रेसिपी तुम्हाला आज मी शेअर करणार आहे. तर एकदम छान लागते अशी थंडीच्या दिवसामध्ये अशा शेंगा, तुरीच्या ज्या शेंगा आहेत ना तर त्या भरपूर अशा येतात, गावाकडे तर भरपूर असतात, पण आमच्या झाडाला इतक्या छान शेंगा लागल्यात की झाडाच्या शेंगा आम्ही सगळ्या तोडून आणल्यात आणि बिया वगैरे अशा काढून घेतल्यात आणि छानपैकी अशा ह्याच्यात आमटी करणार आहे. तर इथं देशी लसूण आहे तर मी सोलून घेते. तर लसूण पण आपल्याला ह्याच्यातच घालून घ्यायचे आणि मिरच्याचे तुकडे करून घालायचे त्याच्यामध्ये.
तर इथं बघा हे ज्या तुरीच्या शेंगा आहेत ना तर भाजल्यानंतर हलक्या अशा होतात. तोपर्यंत कांदा टॅमॅटो अगदी जरा जास्त नाही घालायचा, थोडा थोडासा कांदा टॅमॅटो कोथिंबीर थोडासा लसूण ह्याच्यामध्ये पण घातला, त्यामुळे थोडाच घेतला. आणि कढीपत्ता आहे तर तो फोडणीला आपल्याला पाहिजे आहे. तर अशा प्रकारे बघा हे चवळीच्या ज्या तुरीच्या शेंगा आहेत ना तर त्या भाजून झाल्यात. तर भाजल्यानंतर आपल्याला आता बारीक करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही जो खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये बारीक केलं तरी चालेल किंवा मिक्सरमध्ये थोडंसं फिरवलं तरी चालेल, पण आबडधोबड फिरवायचं, जास्त त्याला बारीक अशी पेस्ट करायची नाही. तर मी आता तुम्हाला हे वाटून दाखवते. तर इथं बघा जरा मी जास्तच घेतले, जर म्हणजे खलबत्ता लहान पडला आणि ज्या तुरीच्या शेंगा आहेत ना तर त्या जास्त झाल्यात, तर दोन ह्याच्यामध्ये भागामध्ये मी हे करायला पाहिजे होतं, पण चालतंय जरासं करते तसंच बारीक. एकदम आपण गावरान पद्धतीने करायला लागलो ना, त्यामुळे खलबत्ता वगैरे घेतलाय. <laughs> होय ना, गावाकडे कशा पद्धतीची केली जाते तर तशा पद्धतीचीच आज आम्ही करणार आहे भाजी. इथं कढई गरम करायला ठेवले बघा, कढई गरम झाली आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर कढई चांगली आपली गरम झाली तर मी जरा असं मोहरी टाकून घेते, त्यानंतर जिरं घालते, कढीपत्ता घालते, लसूण अगोदरच घातला त्यामुळे जास्त काही घालणार नाही, लसूण थोडंसंच घालून घेतलेलं आहे इथे मी. आणि जो जरासा कांदा आहे तर तो पण मी घालून घेते, बारीक चिरून घेतला तेवढाच थोडासा, जास्त घातलेला नाही आहे.
टॅमॅटो घालून घेते बघा. तर असं भारी वाटतं ना की आपल्या बागेमधलीच जे काहीतरी फळं असं आलं की नाही भारी वाटतं की ते तोडून आणून असं त्याचं भाजी वगैरे करणं, तर एकदम भारी वाटतं ते. जरा पण मिळू दे की नाही. आपण ह्याच्या अगोदर पण काय काय लावत होतो ग, भेंडी वगैरे लावत होतो.
छान वाटतं. भेंडी, गवारी, वांगी भरपूर खाल्लं.
हां, पण आता झाडं मोठी झाली त्यामुळे काहीच लावता येत नाही. तर जागा पण कमी आहे तशी लावायला, नाहीतरी भरपूर आम्ही काय काय लावायचो. आणि तुरीचं झाड बघा हे आहे तर कसल्या भारी तुरीच्या शेंगा लागल्यात. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं भाजी म्हणजे त्याची बनवून. तर आज चाललंय असं भाजी करायची मस्तपैकी काम आमचं. थोडीशी हळद टाकून घेते याच्यामध्ये. आणि जर का तुम्हाला तिखट अजून जरासं जास्त पाहिजे असेल तर थोडासा जो खरडा आहे ना तर तो जरी घातला तरी चालते. जास्त तिखट हवा असेल तर मी थोडंसं घालून घेते, कारण मिरच्या मी जास्त घेतल्या नव्हत्या, एक दोन तीनच मिरच्या घेतलेल्या बारीक करायला. तर थोडासा खरडा घालून घेतला याच्यामध्ये मी.
पहिल्यांदाच केली ना तुरीच्या शेंग्याची भाजी?
होय ग, पहिल्यांदा म्हणजे बरेच दिवस झाले आम्ही तुरीची अशी भाजी कधी केलीच नाही शेंगांची.
पहिल्यांदा केलं.
कधी गावाकडेच नाही, गावाकडनं तुरीच्या शेंगा कधी इकडे येतच नाहीत.
हां.
आणि पहिल्यांदाच आमच्या बागेमध्ये लागले, त्याच्यामुळे आम्ही आता ह्यावेळेस केलेले आहेत बघा तुरीच्या शेंगाची आमटी. नाहीतर शक्यतो कधी नाही करत. तो चांगला भाजलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता घालून घेते मी सगळं जे आपण ओबडधोबड जे काय बारीक केलं होतं तुरीच्या बिया, तर ते घालून घेते याच्यामध्ये. मिक्सरला केलं ना तर एकदम बारीक पेस्टच होते, त्यामुळे मिक्सरचं मला काही जास्त आवडत नाही. त्यामुळे असं खलबत्त्यात कुटून जसं आपण पावट्याची भाजी वगैरे बनवतो ना, तर तशा पावट्याच्या भाजीसारखं असं बनवलं तरी चालतंय.
दगडाच्या खलबत्त्यात छान होतंय.
होय की, कुठलं पण झालं तरी याच्यात बारीक केलेला मसाला छानच लागतोय, भाजी टेस्ट होते.
भाजी छान होते.
तर जी काही कोथिंबीर जराशी होती तर ते पण घालून घेते याच्यामध्ये मी. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आपल्याला. तर अशा पद्धतीने मी जी खरडा किंवा मिरची आहे ना तर ते घालून अशी भाजी बनवले. जर तुम्हाला लाल तिखट आवडत असेल तर लाल तिखटची सुद्धा अशी भाजी बनवली तरी चालतंय. फक्त मिरचीच्या जागेला फक्त लाल तिखट घालायचं आपल्याला.
तर इथं भाजीला बघा चांगली उकळी फुटलेली आता.
तर आज छानपैकी अशी तुरीच्या बियांची आमटी बनवली, ते पण बागेतली.
तर मस्तपैकी बारीक 5 मिनटं हे आपल्याला चांगलं बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची भाजी.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते नक्कीच कमेंट करून सांगा.
शिजवून घेतल्यानंतर ना तर ह्याचा रस्सा आणि ते अगदी मिळून येतं असं, आणि एकदम छान अशी भाजी लागते ही तुरीच्या शेंगांची.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करत जावा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जाईल. आणि असे छान छान सोप्या आणि सुटसुटीत रेसिपीसाठी सुजाता's डायरीला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. इथं बघा बारीक गॅसवरती मी अशी एक 5 ते 10 मिनटं अशी भाजी शिजवून घेतले. पूर्ण हे भाजी थंड झाले त्याच्यानंतर हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर इथं किती छान रसरशीत अशी तुरीच्या बियांची आमटी झाली बघा, अगदी मिळून आलेलं आहे रस्सा आणि असं भाजी छान अशी भाजी तयार झालेली आहे आपल्या बागेतल्या तुरीच्या बियांची.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? तुरीच्या बियांची जी काही आमटी बनवली होती ती तुम्हाला आवडली का? नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.